सबसिडीमध्ये साधारणपणे DIC येणार आहे, जिल्हा उद्योग केंद्र, तिथनं शर्मा मॅडम येणार आहे. सीबीची म्हणताय केंद्रीय. त्यानंतर मेडा म्हणून मेडा संस्था येते, मेड्यामधनंही त्यांचे अधिकारी येणार आहे.
या आयोजनाचं वैशिष्ट्य म्हणजे बँका जे स्वतःकडे ज्या प्रॉपर्टी असतात त्यांचा ते लिलाव करत असतात काही ठराविक काळानंतर पेपरमध्ये जाहिरात येऊन वगैरे. ते यावेळेला हा जप्त केलेल्या प्रॉपर्टी किंवा काय त्यांचे लोन थकलेले असतात.
जप्त केलेल्या प्रॉपर्टी, जप्त
त्यावेळेला अनास्करांनी आम्हाला ती कल्पना मांडली. त्यांनी पाहावे ते कुठल्या कुठल्या आता प्रॉपर्टी मार्केटमध्ये जाहीर नोटीसद्वारे येणार आहे. त्या पेपरला पण आपण पाहत नाही, आपल्या लक्षात येत नाही की कुठल्या तरी पेपरला असेल ते. परंतु आता इकडे सगळ्या बँका स्वतःचे जे काय काय लिलाव आहेत त्याचे जे फोटो.
ज्या अदर संस्था आहेत बिझनेस रिलेटेड, जीतो एक आहे, क्रीडाई आहे, MBV आहे, मराठी बांधकाम व्यावसायिक संघटना, परत अशा बऱ्याच व्यावसायिक संघटना आहेत, त्या सगळ्यांना आम्ही तिथे इन्व्हाइट केलेलं आहे. तर त्यांचे प्रतिनिधी येतील किंवा अजून काही जनरल मेंबर्स पण येतील.